किती हल्ले झाले आमच्या गावात किती हल्ले झाले पिंपर खेड गावात तीन हल्ले झाले तीन हल्ले तुम्ही कधी आले तुमचे लोक येतील कधी दुसरा हल्ला झाल्यावर ते येणार आहे नाही ताई जेव्हाही होईल असं काही आम्ही तिथे येऊ आणि जे पण आहे आम्ही अटेंड करू एकही अधिकारी आला नाही आलाही नाही कमीत कमी तुम्ही तिथे यायला लागत होतो तो घटना का तीन वाजता झाली आणि आता दिवस माळवता सर तुम्ही आले पण

त्या दिवशी तुम्ही होते आज धर पावसात तीन महिन्याचं बाळ घेऊन स्वत मी बसले होते सर मी एक बॉम्बे त्या दिवशी वे ही वेळ घटना झाली आमच्या बॉम्बेच्या कुटुंबावरती झाली आज पंधरा दिवस झालं तर सर कालही झालं त्या दिवशी त्या घटने काल तिथं कोणीच नव्हतं वाघावरती अटॅक करणारे मी माझा नवरा आणि माझी शेजारची जाऊबाई त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं म्हणजे ज्या जावयाचं त्यांना सांगितलं की तुमचं बाळ वाघाने उचललंय उसत आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं उसा सुटी आम्ही गुडघ्या इतक्या चिखल्यात आम्ही गेलो तर तिथं बघितलं वाघ बाळापाशी बसूनच होता सर आम्ही गेलो तर तो, तो आमच्यावरती अटॅक करीत होता सर गुरकत होता तर मी माझ्या नवऱ्याला जावला आणि त्या बाळाच्या बापाला म्हटलं आपण चौघ जाऊन उपयोग नाहीये आज जर आपल्याला आला आप तर उसाला उसातून पळता येणार नाही जेव्हा जास्त पब्लिक आली तेव्हा तो वाहक सोडून गेला आज माझी लहान आहे तुम्ही स्थळी येऊन मी एवढी कळकळी बोलते ना तुम्ही स्थळी या तिथं आमची अवस्था स्वतः पहा आज चिखल्या पाण्यात आम्ही तिथं कसं राहतोय आमची कळवळ काय सर याशे पासून बसणाऱ्याला काय करणार आहे शेतकऱ्याची तळमळ बोला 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 एक मिनिट एक मिनिट त्यांना पण सगळं माहिती आहे अरे आपण कशाला विचारता कॅमेरा ते सगळे पाहतात त्यांना सगळं माहिती आहे त्यांना पण बोलू द्या कुठे आहे सर आमचं आहे ना सर दवाखान्यात बाळाची आई इथं आहे बाळाची आजी वयरुद्ध आहे दोन महिने झाले बाळाचा बाबा वारले आज बाळाची आई आजीची अवस्था अशी आहे सर तिला पण अटॅक येऊ शकतो त्याला जबाबदार कोण आज माझी दोन मुलं त्यांना तहानी लेकर मी घरी सोडून आज आलेली माझा नवरा सासरा येत वयस्कर सासू आहेत आज माझ्या घराला लोक लावून दुसऱ्यांच्या घरात माझी सासू दोन पोरं घेऊन गेले तहाने लेकराला आज माझा फोर फोन वर बोलतोय मम्मी तू घरी ये रात्री ती घटना झाली माझं फोर घर रात भर झोपलं नाही लांबून अनुभव वाघाचा पण रोज आज त्या शेतात मी राहतोय मी शेतात काम करतोय घास कोणते सर नाही के? केशकर सर नहीं, नहीं, के, सर येणार रोज शिवन्याचं झालं शिवन्याचा बळी गेल्यावरती रोज आमच्या तिथे येत होते पिंजरे लावित होते ते सांगत होते शेवटी कसं आहे सर आम्हाला वन अधिकाऱ्याला बोलण्याचं काही म्हणजे पोलिसांना डिपार्टमेंटला बोलू काय करायचं आम्हाला काय की त्यांचं

तुमच्या शंभर पिंजरे सर तुमच्याकडे फक्त सातच पिंजरे येतो तुमचे अधिकारी तिथे येतात आम्हाला सहा मी म्हटलो का त्यांना अरे इथं पिंजरे लावा ते सांगतात अरे आमच्याकडे फक्त सातच पिंजरे आहेत आणि ठेवलेल्या ठिकाणचे पिंजरे आम्हाला कसं काय आम्ही उचलून आम्हाला उचलून पण देत नाहीये आणि त्याच्यात जर कोंबडी ठेवली सर तर माग कोंबडी ठेवतात का तो वाग त्याच्यात जात जा नाही कोंबडी खातो मग उद्या दुसरी कोंबडी आणायची कुठून आम्ही देऊ का सर हे आईची कळवळ म्हणून आज मी ना माझी शेळी रोज त्यांना द्यायची आम्ही रोज आमचे आम्ही पाहिजे सत्ता पाहिजे नेमके वाहक कुठून गेलाय त्यांची पावलं रोज उठल्या उठल्या सर आम्हाला तो धंदा लागलाय लाग काय आम्हाला तो धंदा लागलाय त्याच्यामुळे आम्ही काय म्हणतोय तुम्ही काय म्हणता नर आम्ही फक्त मारू आणि हे नर भक्ष आम्ही कस काय ठेवतो ठरू एखादा भिन नर मागून आला माझ्यावरती हल्ला तो काय नाही करू शकत नरभक्ष भक्ष नको सर ऑन दिस स्पॉट तुम्ही वाघाला मारून टाका काय तुम्ही आज तुम्ही विचार करता आज तुम्ही मगाशी तुम्ही का 15 दिवस बोलले 15 दिवस परमिशन आहे बाळा आम्ही 15 दिवस तर ठेवू का सर आज माझा तहन लेकरू सोडून मी आज इथे 15 दिवस इथे बसू शकते का 15 दिवस तुम्ही कायदा रात्री बदलू शकता नोटाबंदी तुम्ही रात्री बदलू शकता मग आज एक तर म्हणून बोलणार आहे तुम्ही काही नाही समजू शकत का आ तुम्हाला पण लहान आपलं जात सर तेव्हाच कळकळ येते आज विचार करा जात पिंजऱ्यात आमच्या ऐवजी आम तुमचं बाळ जर वाघाने उचललं असत तर तुम्ही काय केलं असतं तुम्ही या खुर्चीवरची तुम्ही या पदावरती बसले असते का किंवा कागदपत्र आम्ही बघू पंधरा दिवसांनी बोलो असं असं बघताय का सर तुम्ही आय बाप मृतदेह साईडला पडलाय बाप साईडला पडलाय आय बिचारी तर डल्ट लागला तर तुम्ही काय करणार परत आम्ही आंदोलन करायचं परत त्यांची काय करायचं आज शेवटचं तुम्ही बोला तो व्हा तुझं मारा दिसंत तुझं मारा